हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला एक छान असा बटरस्कॉच फ्लेवरचा केक दाखवणार आहे. अर्धा किलोचा केक आहे, पण खूप छान असा बनवणार आहे आणि जनरली मी माझ्या शॉपला कसा केक बनवते बटरस्कॉचचा हे सांगणार आहे. आता बटरस्कॉच केकला बटरस्कॉचचं क्रश फिलिंगला वापरले. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बटरस्कॉचचे नट्स वापरू शकता किंवा होममेड कॅरमल तुम्ही यूज केलं तरीसुद्धा चालेल. बटरस्कॉच केकसाठी घरगुती बटरस्कॉचचे क्रंचेससुद्धा बनवता येतात, त्यानेही बटरस्कॉचचा केक अप्रतिम लागतो. तर हा केक मी क्रमकोट करून फ्रीजमधून सेट करून घेतलेला आहे. अर्धा किलो केक बनवण्यासाठी साधारणतः 6 इंचाचा टीन घेऊन 200 ग्रॅम प्रीमिक्स घ्यायचं आहे आणि छान असं त्या त्या फ्लेवरचं इसेन्स कलर टाकून आपल्याला बेक करून घ्यायचं आहे. साधारणतः बटरस्कॉच केक असेल तर बटरस्कॉच इसेन्स आणि लाईट येलो कलर, पायनॅपल असेल तर पायनॅपल इसेन्स आणि येलो कलर, इमल्शन जर असेल तर इसेन्सची गरज पडत नाही, त्यामुळे इमल्शनने सुद्धा चालून जाईल. मँगो असेल तर मँगोचंही तसंच. सगळ्या फ्लेवरचा केक, स्ट्रॉबेरी असो, बटरस्कॉच असो, पायनॅपल असो, मँगो असो, कुठलाही फ्लेवर असेल तर इमल्शन जर वापरलं तर तुम्हाला इसेन्स वापरायची गरज नसते. आणि इमल्शन थोडंसं कॉन्सन्ट्रेटेड असतं, त्याच्यामुळे थोडंसं एक कमी क्वांटिटीमध्ये वापरावं लागतं. आणि आता इथे मी छान अशी फिनिशिंग करून घेणार आहे. बटरस्कॉच केक मी माझ्या शॉपमध्ये कसा करते आणि बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई तुझा जेलने केक कव्हर केलेला एकदम सुंदर दिसतो, सॉफ्ट दिसतो, आमच्याकडून व्यवस्थित जेल स्प्रेड होत नाही, तर का होत नाही, का तुमच्या काय चुका होत आहेत हे मी आज सांगणार आहे. अर्धा किलोचा केक साधारणतः 300 रुपयांना मी हाफ kg sale करते. हा केकसुद्धा मी 300 रुपयांना सेल केलेला आहे आणि खूप छान असा केक मी बनवून देणार आहे. साधा सिंपल सोबर आहे, पण तितकाच तो सुंदर होणार आहे. फिनिशिंग तर झालेली आहे, पण कोम स्क्रेपरने मी याला कोम करणार आहे. कोम स्क्रेपर म्हणजे जे झिगझॅग स्क्रेपर येतं ते तुम्ही इथे बघू शकता. या पद्धतीने याने काय होईल, छान अशी केकची फिनिशिंग आणखी छान दिसेल आणि एक्स्ट्राची जेवढी क्रीम आहे तेवढी सगळी याला निघून येते. आता इथे मी घेतलेला आहे बटरस्कॉच जेल. मी जेव्हा वापरते तर तेव्हा मी सगळे फ्लेवर्डचे डबे आणलेले आहेत, मला लागतात शॉपसाठी, त्याच्यामुळे मी थोडेसे जास्त मोठ्या क्वांटिटीमध्ये घेत असते. आणि मोठे मोठे जे डबे येतात 2-2.5 किलोचे ते मी घेऊन येत असते. तर आता इथे केक तर आपला रेडी झाला आहे. आता आपल्याला स्प्रेड करायचे जेल. उलट बटरस्कॉचचं जे जेल येतं रेडीमेड, कॅरमल जेल असो बटरस्कॉचचं असो, तर ते थोडंसं स्टिकी असतं, कारण बटरस्कॉच ऑलरेडी गोड असतं खूप, त्याच्यामुळे स्टिकी असतं. त्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं, पाणी टाकायचं आणि ते छान असं डायल्यूट करायचे.
थोडंसं डायल्यूट केल्याशिवाय ते छान असं स्प्रेड होत नाही. जास्त कधी कधी जेल थोडंसं पातळ असतं, थोडंसं घट्ट असतं. घट्ट असेल तेव्हा थोडं जास्त पाणी टाकायचं, पातळ असेल तर कमी पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. कसं असतं, कंपन्यांनुसार जेलची कन्सिस्टन्सीसुद्धा वेगवेगळी असते. त्यामुळे हे बटरस्कॉचचं जेल आहे. आता हे बटरस्कॉच आहे म्हणून येलो आहे. जेव्हा मी कॅरॅमल वापरते तेव्हा ते थोडंसं वेगळ्या कलरचं येतं, कॅरॅमल कलरचंच येतं ते. तर आता इथे बघा, मी मध्ये थोडासा स्पेस रिकामा ठेवलेला आहे, तर त्यामध्ये मी कसं करणार आहे तुम्ही बघू शकता. ब्लॅक कलरचं चॉकलेट जेल आहे, याचीसुद्धा मी पायपिंग बॅग भरून ठेवलेली आहे. मी कशा पद्धतीने ब्लॅक कलरचं जेल भरून ठेवते किंवा पायपिंग बॅग मी कशा रेडी ठेवते हे सुद्धा मी तुमच्याशी नक्की शेअर करेल एक दिवस. माझ्या व्लॉग चॅनलवर असे खूप सारे व्हिडिओज येत राहतात. तर आता इथे बघा, माझ्याकडनं थोडंसं साईडलासुद्धा स्प्रेड झालं, पण असो या पद्धतीने तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करू शकता आणि खूप छान असे केक आपले रेडी होतात. तुम्ही जर हे एक होम बेकर असाल तर तुम्हाला माझ्या केकची खूप सारी हेल्प होते. मला माहिती आहे तुमच्या खूप साऱ्या कमेंट्ससुद्धा येतात. आणि जिथे चॉकलेट जेल खालच्या साईडला आलं होतं तिथे सेम रेड कलरचं जेलसुद्धा आलेलं आहे. तर असो, त्याला काही इतका फारसा फरक पडत नाही. मी पुन्हा एकदा साईडला व्हाईट कलरचं जेलसुद्धा मी वापरलेलं आहे. आता इथे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही असंच्या असंच ठेवू शकता, किंवा आता हे मी थोडंसं काढायला गेले पण ते असं मिक्स झालं असो. आता तुम्ही इथे एक टूथपिक घ्यायची आणि टूथपिकने छान अशी डिझाईन करायची, त्याला म्हणतात वेब डिझाईन. बाहेरून आतल्या साईडला ओढू शकता किंवा आतून बाहेरच्या साईडला जरी ओढलं तर एक छान असं फ्लावरसारखा लूक येतो आणि खूप छान असं दिसतं. डिझाईन पाहत असाल तर सुंदर अशी बटरस्कॉच केकची डिझाईन रेडी झालेली आहे. त्यानंतर मग मी बॉर्डर तयार करून घेणार आहे. एक प्लेन पायपिंग बॅग घेतली आहे, त्यामध्ये थोडीशी क्रीम भरली आहे. अगदी कात्रीने अगदी थोडासा कट द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने डॉट डॉटची डिझाईन जी येते ती मी इथे तयार करून घेतली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे कोणतंही नोझलचा यूज करू शकता, छोट्या नोझलचा, जेणेकरून बॉर्डर छान दिसेल. आणि त्यानंतर घेतलेला आहे N1 nozzle, किंवा इथे तुम्ही 2Dचं वापरू शकता, मोठं मोदक नोझल वापरू शकता. आणि याने छान अशी मी रोझेट्स तयार करून घेतलेले आहेत. आता कधी कधी असं होतं केक बनवत जातो आपण आणि काय बनवायचे हेच लक्षात नाही राहत, पण असो या पद्धतीचे रोझेट्स मी काही ठेवून घेतलेत, तयार करून घेतलेत. आणि माझ्याकडे आहेत हे बटरस्कॉचचे नट्स, हे मी यावरती टाकणार आहे, जेणेकरून माझे केक शॉपला जातात आणि तिथे केक द्यायला आहो असतात, कधी कोण जे असेल त्याला कळलं पाहिजे की हा केक कोणता आहे. बटरस्कॉचचे नट्स ठेवल्यामुळं त्यांच्या लगेच लक्षात येईल.
त्यामुळे या पद्धतीने हा केक मी रेडी केलेला आहे. आणि काही टॉपर्स तुम्ही लावू शकता, पण मी बटरस्कॉचच्या केकवरती शक्यतो नाही लावत, कारण नट्स वगैरे येतात आणि मी वेब डिझाईन करते त्याच्यामुळे नाही लावत. तर या पद्धतीने बटरस्कॉच केक रेडी झालेला आहे. होप you guys cake तुम्हाला नक्कीच आवडेल आणि जर का आवडला तर चॅनलला एक लाईक नक्की करा, कारण खूप सारी मेहनत आहे एक व्हिडिओ तयार करण्यामागे. आणि 2 दिवस व्हिडिओ नाही आला तर थोडीशी गडबड होती, ऑर्डरही जास्त होता, त्याच्यामुळे नाही आला व्हिडिओ. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला तर एक लाईक तुम्ही करणारच आहात आणि नाही आवडला तरीही लाईक नक्की करा. तर बघा या पद्धतीने बनवला आहे अस्सल bakery style super super tasty cake. आणि जेल कसं स्प्रेड करायचं, कसं वापरायचं हेही या व्हिडिओमधून सांगितलं आहे. Hope you cake.